नमस्ते, या व्हिडिओत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, मसुदा समितीचे अध्यक्ष, भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, राजकीय नेते असे अष्टपैलू नेतृत्व असलेले भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गावी म्हणजेच आत्ताचे डॉक्टर आंबेडकर नगर या लष्करी छावणीत झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबडवे हे आहे. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शालेय जीवन अत्यंत संघर्षपूर्ण होते. त्यावेळी समाजात चाललेल्या जातीभेदाचा त्यांच्या जीवनावरही खूप मोठा प्रभाव पडला होता. डॉक्टर बाबासाहेब त्यावेळीही असमानतेला आणि अन्यायाला विरोध करीत होते. अशा परिस्थितीत त्यांनी मुंबई विद्यापीठ आणि कोलंबिया विद्यापीठातून आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांच्या शालेय जीवनात त्यांना उच्च शिक्षणाच्या प्राप्तीसाठी आणि समाजसुधारणा करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. ते भारतीय समाजाचे महान सुधारक म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी समाजातील भेदभाव, जातीव्यवस्था आणि असमानतेला विरोध केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे आज भारतीय समाजातील अनेक लोकांना समान हक्क मिळाले आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे समाजातील अनेक वाईट रूढी आणि परंपरांचा अंत झाला आहे. त्यांचे विचार, त्यांचे कार्य यामुळे आजही समाजात मोठ्या प्रमाणात बदल घडून येत आहे. घरची आर्थिक परिस्थिती बरी नसल्याकारणाने श्री केळुसकरांनी बडोद्याचे महाराज सयाजी गायकवाड यांच्याकडून बाबासाहेब यांना शिष्यवृत्ती मिळवून दिली. त्यानंतर त्यांनी आपले बी ए पूर्ण केले. नंतर बडोदा रियासतीतच सेनेमध्ये लेफ्टनंटच्या पदावर रुजू झाले. त्यानंतर काही दिवसातच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला व संपूर्ण घराची जबाबदारी बाबासाहेबांवरती आली. त्यानंतर बाबासाहेबांनी बडोद्याच्या महाराजांची परदेशात शिक्षणासाठी जाण्याची शिष्यवृत्ती स्वीकारून त्या बदल्यात दहा वर्ष बडोदा संस्थानात काम करण्याची अट मान्य करून ते पुढील शिक्षणासाठी न्यूयॉर्कला गेले व तेथून परतल्यानंतर संस्थानात नोकरी स्वीकारली. तरीही त्यांना पुढच्या शिक्षणाची ओढ होतीच.
त्यानंतर त्यांनी इंग्लंडला जाऊन बॅरिस्टरचे शिक्षण पूर्ण केले. पुढे जर्मनीला येऊन बर्न विश्वविद्यालयामध्ये अर्थशास्त्राचे शिक्षण घेतले. पुढे शिक्षण व समाजासाठी बहुमोल कार्य सुरूच ठेवले. यात त्यांनी सुरुवातीला दलितांच्या रक्षणासाठी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. तसेच हरिजन सेवक संघ, स्वतंत्र मजदूर दल यांचीही स्थापना केली. त्यांनी स्वतः बौद्ध धर्म स्वीकारून समाजात आपले वेगळे स्थान निर्माण करण्यासाठी लढा सुरू ठेवला. या त्यांच्या कार्यात अनेक लोक त्यांच्यासोबत होते. हे कार्य करताना त्यांनी कधीही हिंसाचाराचा मार्ग अवलंबला नाही. अशा या महान व्यक्तीचे कार्य नक्कीच प्रेरणादायी आहे. अशा या महान स्वतंत्र भारताच्या संविधानाचे निर्माते क्रांतिकारक बाबासाहेब आंबेडकरांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी निधन झाले. त्यानंतर भारत सरकारने एकोणीसशे नव्वद रोजी त्यांना भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.